ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, निर्भरता.
हो, निर्भरता.
आपल्याकडे निर्भरतेचे रहस्य, श्री अरविंदांचे मार्गदर्शन यातून काही विचार आहेत, त्यावरच आपण आज अ, चर्चा करणार आहोत.
बरोबर.
आपला उद्देश काय आहे तर निर्भरता म्हणजे नेमकं काय, आणि खरं तर जेव्हा आयुष्यात अडचणी येतात, आव्हानं उभी राहतात, तेव्हा ही वृत्ती, ही निर्भरता टिकवायची कशी हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हो. अगदी. कारण श्रीअरविंद म्हणतात, निर्भरतेची वृत्ती म्हणजे परिपूर्ण साधनेचे महान रहस्य आहे. हे वाक्य खूप महत्वाचं आहे.
हो ना, पण गंमत अशी आहे की जेव्हा सगळं व्यवस्थित चालू असतं तेव्हा निर्भर राहणं कदाचित सोपं वाटतं.
हम्म.
जेव्हा आपल्या भावनांचा कल्लोळ होतो, मनात अस्वस्थता येते, श्रीअरविंद त्याला प्राणाचा क्षोभ म्हणतात, तेव्हा तेव्हा हे अवलंबून राहणं, ही निर्भरता कशी टिकवायची?
हम्म.
म्हणजे त्या नकारात्मक भावनांना एकदम नाकारून टाकायचं की त्यांच्याकडे फक्त बघत राहायचं अलिप्तपणे? काय करायचं नेमकं?
बरं, इथे श्रीअरविंद एक स्पष्ट दिशा देतात.
हां.
ते क्रम सांगतात.
अच्छा.
पहिला टप्पा आहे अलिप्ततेचा, म्हणजे जी काय गडबड, जी अस्वस्थता आत आहे तिच्यापासून स्वतःला वेगळं करायचं, साक्षी बनायचं.
हा, साक्षी.
आणि मग एकदा का ती अलिप्ततेची भूमिका घेतली की मग त्या नकारात्मक विचारांना किंवा भावनांना नकार द्यायचा, त्यांना स्वीकारायचा नाही. आधी अलिप्तता, मग नकार, हा क्रम महत्वाचा आहे.
ओके, म्हणजे आधी थोडं अंतर ठेवायचं आणि मग नकार. पण हे साक्षी होणं, अलिप्त राहणं हे जरा अमूर्त वाटू शकतं, नाही का?
हो, नक्कीच.
कधीकधी कसं होतं, वरवर सगळं शांत असलं तरी आत खोलवर कुठेतरी एक सूक्ष्म बेचैनी असते, एक असमाधान, ते सतत जाणवत राहतं.
हम्म, अगदी सूक्ष्म पातळीवर.
हो, आणि ते तर आपल्या आतूनच येतं असं वाटतं. मग त्याच्यापासून कसं वेगळं व्हायचं? म्हणजे रोजच्या जगण्यात हे कसं आणायचं?
बरोबर. खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. आणि श्रीअरविंद नेमक्या याच सूक्ष्म बेचैनीबद्दल बोलतात.
अच्छा.
ते म्हणतात की त्या असमाधानापासूनच, त्या बारीक धाग्यापासूनच अलिप्त व्हायचंय.
पण कसं?
तर आपल्या आत एक साक्षी आहे असं मानायचं, जो फक्त पाहतो, जो त्या भावनांशी किंवा विचारांशी एकरूप होत नाही.
हम्म.
त्या भूमिकेत स्थिर व्हायचं. जणू काही आपण एक पाऊल मागे सरकून आपल्याच आत चाललेल्या गोष्टी बघतोय.
ठीक आहे.
मग जी काही स्पंदनं येतात, म्हणजे विचार असतील, भावना असतील, इच्छा असतील, त्यांना मी किंवा माझं म्हणायचं नाही.
ओके.
मग काय म्हणायचं? श्री अरविंद दोन गोष्टी सांगतात. एक तर त्यांना म्हणावं गतकालीन प्रकृतीची सवय, म्हणजे आपल्या जुन्या सवयी, आपल्या प्रतिक्रिया ज्या वर्षानुवर्षे बनल्या आहेत आणि आता आपोआप येतात.
अच्छा, म्हणजे ही माझी जुनी सवय आहे असं ओळखायचं.
हो. किंवा मग दुसरा दृष्टिकोन, सार्वत्रिक प्रकृतीचा आक्रमण, म्हणजे बाहेरच्या वातावरणाचा, लोकांच्या विचारांचा, भावनांचा आपल्यावर होणारा परिणाम.
हम्म, म्हणजे हे माझं नाहीये, हे बाहेरून आलंय.
अगदी. जेव्हा आपण या विचारांना, या भावनांना माझं मूळ स्वरूप न मानता फक्त सवय किंवा बाहेरचा प्रभाव म्हणून बघतो, तेव्हा त्यांच्यापासून आपोआप एक अंतर निर्माण होतं, अलिप्तता येते.
हो. अच्छा, म्हणजे ही अलिप्तता महत्वाची आहे, कारण ती आपल्याला त्या भावनांच्या गर्तेतून बाहेर काढायला मदत करते.
बरोबर. आणि मगच आपण त्या छोट्या छोट्या आंतरिक त्रासांच्या, प्रतिक्रियांच्या पलीकडे जाऊन त्या उच्च शक्तीवर खऱ्या अर्थाने निर्भर राहू शकतो. नाहीतर आपण त्या भावनांच्या आणि विचारांच्या अधीन होऊन जातो.
म्हणजे निर्भर राहण्यासाठी आधी स्वतःच्याच विचारांपासून, भावनांपासून वेगळं होण्याची गरज आहे.
अगदी. अर्थात हे लगेच जमतं असं नाही, प्रयत्न लागतात, मन लगेच खेचलं जातं त्या विचारांमध्ये.
हो, ते तर खरंय.
पण श्री अरविंद खात्री देतात की चिकाटी हवी. सातत्याने हा साक्षीभाव जपण्याचा, अलिप्त राहण्याचा प्रयत्न केला तर ते हळूहळू सोपं होत जातं. ही एक साधनाच आहे.
म्हणजे यातून एक गोष्ट स्पष्ट होतीये, श्री अरविंदांची निर्भरता म्हणजे काहीतरी निष्क्रिय नाहीये. असं नाही की संकट आलं की हात वर करून बसायचं.
नाही, अजिबात नाही.
उलट ती एक सक्रिय, खूप जाणीवपूर्वक करायची आंतरिक गोष्ट आहे, ज्यात आपल्याला कठीण परिस्थितीत सुद्धा आपल्या भावनांपासून, विचारांपासून स्वतःला वेगळं ओळखायला शिकायचंय, साक्षी व्हायचंय.
बरोबर. त्यांना आपलं मूळ स्वरूप मानण्यास नकार द्यायचा आहे. खरी शक्ती त्या निष्क्रिय श्रद्धेत नाही, तर या सक्रिय आंतरिक अलिप्ततेत आहे.
वा, हे खूप महत्वाचं आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हम्म.
जर, जसं श्री अरविंद म्हणतात, हे सगळे मानसिक त्रास, हे भावनिक चढउतार, हे असमाधान, जर हे आपलं खरं स्वरूप नाहीये, जर या फक्त जुन्या सवयी आहेत किंवा बाहेरून आलेले प्रभाव आहेत, तर मग तर मग या सगळ्याला पाहणारा, या सगळ्याचा अनुभव घेणारा आणि यापासून स्वतःला वेगळं करू शकणारा तो आपण नक्की कोण आहोत?
हो. तर हा एक मोठा प्रश्न आहे.
हो, या प्रश्नाचा शोध घेणं हाच कदाचित पुढचा टप्पा असेल निर्भरतेच्या साधनेतला. त्यावर विचार करायला हरकत नाही.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.